नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यातील लखमापूर पांदण रस्ते जीवघेणे ठरत आहे. कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद चंद्रपूर यांना वेळोवेळी विनंती अर्ज करून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धाही, जिल्हाधिकारी पासून अर्ज करून सुद्धा पांदण रस्ते वहिवाटांचा मार्ग निघत नाही. सरपंच ते पटवारी यांना वेळोवेळी तक्रारी करून सुद्धा खनिज विकास निधीतून खडीकरण करून पक्का रस्ता करा याबाबत माननीय आमदार श्री देवराव भोंगळे राजुरा यांना सुद्धा विनंती अर्ज केलेला होता, तरीसुद्धा शासन मार्ग काढत नाही. लखमापूर सीमेवरून येण्या जाण्यासाठी परंपरित वहिवाट पांदण रस्ते पूर्णपणे खराब झालेला आहे. हे आपण चित्रामध्ये पाहत आहोत. पांदण रस्त्याची बैलबंटीने येणे जाणे करावे लागते, दुसरा पर्यायी मार्ग नाही. जीव मुठीत घेऊन बैलगाडी चालावे लागते. बरं वाईट झाल्यास शासन जबाबदारी घेईल का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये खणत आहे. खनिज विकास निधी उपलब्ध करून पांदण रस्त्याचे खडीकरण करावे अशी मागणी लखमापूर येथील शेतकऱ्यांची होत आहे. मायभूमी न्यूजसाठी अनिल गेडाम, कोरपना, चंद्रपूर.
लखमापूर आणि थुटरा शिवेवरून कारवा शिव ओलांडून जाणारा परंपरागत वहिवाट पांदण रस्ता शासनाच्या योजनेतून खडीकरण करून पक्का रस्ता करण्याबाबत आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, जिल्हा परिषद चंद्रपूर यांना 15/9/2025ला पत्र दिले होते. त्या अगोदर तहसीलदार, माननीय तहसीलदार कोरपना यांनासुद्धा जवळपास 100 ते 125 लोकांच्या सहीनिशी त्यांना हे निवेदन सादर केलं होतं, पण अजून पाहिजे तसा कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. रस्त्याची जी समस्या आहे तशीच कायम आहे. आणि लखमापूर हे गाव अंबुजा सिमेंटच्या अगदी जवळ आहे आणि लखमापूर गाव हे दत्तक आहे, तरी पण कसल्याही प्रकारचं शासनाच्या योजनेतून कसलाही पांदण रस्ता आम्हाला लखमापूरसाठी मिळालेला नाही. आणि बऱ्याच लोकांची समस्या आहे. अजूनही वावरात कापणीले आले आहे, कापून आहे, जमा करून आहे, कापूस वावरात लोकांचे पेंडिंग ठेवून आहे, सोयाबीनसुद्धा काढण्याचे बाकी आहे. असे निवेदन आम्ही वारंवार देऊनसुद्धा आजी आमदार, माजी आमदार, आजी आमदार यांना सर्व ही समस्येबद्दल आम्ही सूचना दिलेली आहे. माननीय खासदार यांनासुद्धा दिली आहे. आत्ताचे खासदार मॅडम आणि पूर्वीचे खासदार साहेब यांनासुद्धा निवेदन सादर केले होते, पण अजून कसल्याही प्रकारचा योग्य तो तोडगा निघालेला नाही. तरी कृपा करून सर्व कास्तकाराची विनंती आहे की या समस्येवर दाद मिळावी अशी विनंती करतो.